रुंझा गावात बत्ती गुल सायलेंट प्रोटेस्ट, वक्फ बिलविरोधात मुस्लिम समाजाचा अनोख्या पद्धतीने निषेध. वक्फ बोर्ड संबंधित वादग्रस्त विधेयकाचा निषेध करण्यासाठी बुधवारी रात्री नऊ वाजल्यापासून सव्वा नऊ वाजेपर्यंत रुंझा गावात बत्ती गुल नावाने एक अनोखा सायलेंट प्रोटेस्ट पार पडला. गावातील मुस्लिम बांधवांनी एकजुटीने आपापल्या घरातील वीज पंधरा मिनिटांसाठी बंद ठेवत शांततेत पण ठाम पद्धतीने आपली नाराजी व्यक्त केली. या आंदोलनात संपूर्ण मुस्लिम वस्ती अंधारात लीन झाली होती. मात्र या अंधारातून समाजाने एक सशक्त आणि स्पष्ट संदेश दिला, आमचा विरोध शांत आहे, पण दुर्लक्ष करण्यासारखा नाही. या बत्ती गुल आंदोलनात पुढील लोकांचा सक्रिय सहभाग होता: मुफ्ती सुफियान, सय्यद मुंतजीर, शेख फील, दानिश पठाण, इद्रिस शेख. गावाचे उपसरपंच इम्रान तिगाले यांनी देखील या आंदोलनात आपली उपस्थिती नोंदवत गावक्यांचा आत्मविश्वास वाढवला. संपूर्ण आंदोलन अत्यंत शिस्तबद्ध, शांततापूर्ण व कोणत्याही गैरप्रकाराशिवाय पार पडले. प्रतिनिधी, News twenty four, aapki awaz.